D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शहर वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नाशिक शहर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलिसांनी मोठी मोहीम राबवली आहे. गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या पथकाने गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील विविध भागांमध्ये मद्यपान करणारे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या ठिकाणांवरील ब्लॅक स्पॉट्स उद्ध्वस्त केले आहे. या मोहिमेत नाशिक महानगरपालिकेच्या सहकार्याने जेसीबीच्या सहाय्याने आनंदवली, गंगापूर गाव, छत्रपती शिवाजीनगर आणि आदी भागातील ब्लॅक स्पॉट हटवण्यात आले आहे. या कार्यवाहीत नाशिक महानगरपालिका विभागीय अधिकारी राजाराम जाधव, तानाजी निगळ, अतिक्रमण विभागाचे भगवान सूर्यवंशी, श्री शिंदे, उमेश दिवे, संजय साळुंके, प्रमोद आव्हाळे, मेघनाथ तिडके यांच्यासह पोलीस अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार, पोलीस उपनिरीक्षक पाटील, पोलीस हवालदार सोपान निगळ, गवे, सतीश जाधव, नागरे, सरनाईक, नाडेकर, गोसावी आणि माळगावे यांच्यासह गंगापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी सहभाग घेतला. ब्लॅक स्पॉट हटाव भयमुक्त शहर निर्माण या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून स्थानिकांनी पोलिसांचे आणि मनपाचे आभार मानले आहेत. या कारवाईमुळे परिसरातील गुन्हेगारी प्रवृत्तीवर आणि मद्यपींच्या अड्ड्यांवर अंकुश बसवण्यात मदत होणार आहे. आता नागरिकांचे लक्ष सातपूर पोलिसांकडे लागले आहे. अशाच प्रकारची कार्यवाही सातपूर परिसरात कधी होणार याची उत्सुकता वाढली आहे. D P A News bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.